शनिवारी जाहीर सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अध्यादेशाची प्रत Manoj jharange पाटील यांना दिली. Manoj jharange पाटील यांच्या सर्व मागण्या सरकारने मान्य केल्याचं यावेळी जाहीर करण्यात आलं. त्यानंतर Manoj jharange पाटील यांनी नवीन मुद्दा उपस्थित करत त्याची पूर्तता होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील असे म्हटले. नेमके काय म्हणाले Manoj jharange पाटील, सविस्तर जाणून घेऊया. अंतरवाली सराटी गावामध्ये इतर आंदोलकांशी चर्चा करून याबाबत स्पष्ट भूमिका व्यक्त केली. या कायद्यामुळे किती फायदा होणार आहे ते समजावून सांगा आणि विरोधकांना शांततेत उत्तर द्या. या अध्यादेशाचं अधिवेशनामध्ये कायद्यामध्ये रूपांतर होणार आहे, त्यामुळे दिलेल्या वेळेमध्ये जेवढ्या हरकती विरोधकांकडून घेतल्या जातील तेवढ्याच त्याच्या सकारात्मक बाजू तुम्ही मांडा असे Manoj jharange पाटील म्हणाले. या बाबतीत आपल्याला सतत सावध राहावं लागेल असे Manoj jharange पाटील म्हणाले. या अध्यादेशाचं कायद्यात जोपर्यंत रूपांतर होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहणार असं Manoj jharange पाटील यांनी स्पष्ट केले. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.